पंडित हृदयनाथ मंगेशकर, कवितेतला भाव जपणारा संगीतकार. पंडित हृदयनाथ मंगेशकर या नावाशिवाय मराठी संगीताचा इतिहास कधीच पूर्ण होऊ शकणार नाही. मराठी चित्रपट संगीताला त्यांनी अनेक अजरामर गाणी बहाल केली आहेत, पण त्याही पलीकडे जाऊन त्यांनी संत ज्ञानेश्वर, मीराबाई, वीर सावरकर, अगदी कवी ग्रेसांसारखे कवी की जे एरवी आपल्यापर्यंत पोचणं अवघडच होतं, अशा अनेक प्रतिभावान कवींचे शब्दही सुंदर चालींमधून आपल्यापर्यंत पोहोचवले. एकाअर्थी कविता म्हणजे काय हे त्यांनी गाणं करून शिकवलं. कुठल्याही Orchestration, कुठल्याही Recording Technology किंवा कसल्याही प्रकारचा म्युझिकल भपका नसतानाही केवळ तबला आणि पेटीच्या साथीनं त्यांनी केलेली प्रत्येक चाल आणि त्याचबरोबर ती कविता देखील आपल्या हृदयाला थेट जाऊन भिडते. ये हृदयीचे ते हृदयी. एरवी गाणं ऐकताना आपल्याला हे जाणवणारही नाही कदाचित, पण हेच काहीसं उलगडून दाखवण्याचा किंवा आम्हाला भावलेली सौंदर्यस्थळं दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न. ये हृदयीचे ते हृदयी. सादरकर्ते नितीश कुलकर्णी, श्रेयस बेडेकर आणि मानसी जोशी-बेडेकर.